छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
मराठा विद्याप्रसारक समाज नाशिक संचलित महात्मा फुले हायस्कूल आणि उच्च माध्यमिक विद्यालय मोकभणगी या तालुका कळवण या विद्यालयात शालेय स्तरावर विज्ञान प्रदर्शन आणि रांगोळी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे उद्घाटन स्कूल कमिटीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार यांच्या हस्ते करण्यात आलं आहे. विद्यालयाच्या मुख्याध्यापिका श्रीमती अहिरे व्ही आर यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आलंय. विज्ञान प्रदर्शन दालनाचे उद्घाटन स्कूल कमिटीचे सदस्य श्री बाळासाहेब शेवाळे यांनी केले, तर रांगोळी स्पर्धेचे दालनाचे उद्घाटन श्रीमती हिराबाई बाजीराव पवार यांनी केले. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना तसेच कौशल्यांना चालना मिळावी यासाठी स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रदर्शनात विद्यार्थ्यांनी आपल्या ज्ञानाचा उपयोग करून विविध प्रकारच्या प्रतिकृती बनवल्या होत्या. समितीचे अध्यक्ष श्री दत्तू गोविंदा पवार, श्री कौतिक आनंदा पवार, श्री बाळासाहेब शेवाळे, मनोहर पवार, श्रीमती हिराबाई बाजीराव पवार तसेच इतर सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विज्ञान शिक्षक श्री शिंदे, G V Kapadnis, D J Shrimati Deore, S K Shrimati Patil, K V Shrimati Shirsat, A R Shrimati Jadhav तसेच S V Shrimati S M Suryavanshi madam, Shrimati Jadhav S V यांनी मेहनत घेतली. या कार्यक्रमात सर्व शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचारी आणि विद्यार्थी उपस्थित होते. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी प्रतिनिधी रवींद्र शेवाळे, कळवण.